नवी आशा नवी दिशा ग्रुप व स्वामी विवेकानंद वाचनालय लोणी यांच्या संयुक्त विद्यमानाने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती अतिउत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विनय बोबडे, सरपंच Loni Takadi लाभले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल सातंगे लाभले, तर मार्गदर्शन म्हणून राजू ठाकरे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज मुंदाने यांनी केले, तर प्रास्ताविक सचिन गायगोले यांनी केले. कुलदीप जुनघरे, मिलिंद पोटे, मनोज मुंदाने, विजय बोबडे, विनय बोबडे, अनिल सातंगे या मान्यवरांच्या भाषणांनी पार पडली या मान्यवरांची भाषणे पार पडली. आभार प्रदर्शन निलेश गायगोले यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित विलास कुरडकर, देवमन लोचन, अखिल तिखले, जितेंद्र शिंदे, वैभव मुंदाने, पियुष लोहकरे, पायल काळे, जयश्री काळे, सुषमा लोहकरे यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोहन गोदे, प्रणव गोदे, भूषण सवाई यांनी परिश्रम घेतले. तसेच काल झालेल्या ग्रुप आयोजित माऊलींच्या पालखी स्वागतासाठी पायल काळे या मुलीने भव्य रांगोळी काढून पालखी सोहळ्याची शोभा आणखीच वाढवली होती. त्याच अनुषंगाने पायल काळे या मुलीचा सत्कार विनय बोबडे, सरपंच तथा नवी आशा नवी दिशा ग्रुपचे सदस्य यांच्या वतीने करण्यात आला. या ग्रुपच्या वतीने नवनिर्वाचित सरपंच यांचाही सत्कार छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा, शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. अनिल तिखिले, Vidarbha न्यूज, Loni Takadi.